लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यातल्या प्रचार तोफा थंडावल्या. आठ राज्यातल्या सत्तावन्न लोकसभा मतदारसंघात शनिवारी एक जूनला होणार मतदान. रालोआच्या तिसऱ्या कार्यकाळात मोठे निर्णय घेणार. पंजाबमधल्या प्रचारसभेत भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली आगामी पाच वर्षांच्या विकासाची रूपरेषा. चार जूनला देशामध्ये सत्ता परिवर्तन होणार. इंडिया आघाडी पूर्ण बहुमताचं सरकार स्थापन करणार. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा पत्रकार परिषदेत दावा. देशाची अर्थव्यवस्था भक्कम स्थितीत, भांडवली खर्च आणि कृषी क्षेत्रामध्ये प्रगतीची अपेक्षा. पुढच्या वर्षी विकास दर सात टक्के राहण्याचा रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला अंदाज. हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या रुद्रम दोन या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. अंतराळ क्षेत्रातील खासगी स्टार्टअप अग्निकुल कॉस्मॉसनं अग्निबाण सॉर्टेड झिरो वन या प्रक्षेपकाची घेतलेली उड्डाण चाचणी यशस्वी. इस्रोकडूनही अभिनंदन. पुणे अपघात प्रकरणी सगळे धागेदोरे तपासून दोषींवर कारवाई करणार, फडणवीस यांची ग्वाही. रक्तनमुने फेरफार प्रकरणी अटकेत असलेल्या तीन आरोपींना पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या केलेल्या अवमानाविरुद्ध भाजपा आक्रमक. राज्यामध्ये विविध ठिकाणी आंदोलनं. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीमध्ये भारतीय बुद्धिबळपटू प्रज्ञानंदनं मॅग्नस कार्लसनचा पराभव करत रचला इतिहास. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल. सामान्य कालावधीच्या दोन दिवस आधीच मान्सूनचं झालं आगमन. नमस्कार, सातच्या बातम्या.